नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत या व्हिडिओच्या माध्यमातून. महाराष्ट्रात आज संध्याकाळी कोणत्या जिल्ह्यात पावसाची शक्यता जाणून घेतात. तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ लाईक नक्कीच करा. तर मित्रांनो, पुढच्या काही तासात आपण जाणून घेतलं तर महाराष्ट्रामध्ये इकडे दक्षिण महाराष्ट्रात पश्चिमेकडे मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता राहू शकते. यामध्ये आपण जाणून घेतलं तर हा जो काही भाग स्क्रीनवर बघायला मिळत आहे, यामध्ये तुम्ही बघू शकता इकडे पश्चिम महाराष्ट्राच्या काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये जर बघितलं वडूचा भाग आहे, सातारा जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता राहू शकते. त्याचप्रकारे अहमदनगर असेल, नाशिक असेल, मनमाड, मालेगाव, धुळे या भागात पावसाची शक्यता राहू शकते. पाचोरा, जळगावच्या काही भागात पावसाची शक्यता असून याच काळामध्ये जर बघितलं तर अकोट, अचलपूरच्या भागात देखील पाऊस पडण्याची शक्यता राहू शकते. याच काळामध्ये आपण जाणून घेतलं पूर्व महाराष्ट्रात पावसाची परिस्थिती काय राहणार आहे, तर पूर्व महाराष्ट्रात पावसाची शक्यता तुरळक ठिकाणी राहणार असून बऱ्याच ठिकाणी हवामान कोरडं राहण्याचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याच्या आजूबाजूच्या परिसरात याच प्रकारे पालघर, मुंबईच्या भागात देखील पावसाची शक्यता राहू शकते.